वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची रात्री उशिरा भेट घेतल्याची माहिती मिळत आहे. आज प्रकाश आंबेडकर यांची महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. याच पार्श्वभूमीवर ही भेट झाली का, असा आंबेडकर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान अंतरवाली सराटीमध्ये मध्यरात्री बाराच्या सुमारास प्रकाश आंबेडकर हे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. यावेळी मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात तासभर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चांगल्याच चर्चा रंगल्या. प्रकाश आंबेडकर म्हणाले, सध्या निवडणुकीचे वारे आहे. मनोज जरांगे यांची भेट घेऊन चर्चा केली. चर्चा सकारात्मक झाली असल्याचे आंबेडकरांनी सांगितलं. ते मनोज जरांगे यांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. अंतरवाली सराटी येथे येत्या तीस तारखेला समाजाची महत्त्वाची बैठक आहे. या दिवशी समाजासोबत चर्चा करून वंचितसोबत निर्णय घेण्यात येईल. माझा मार्ग राजकारण नाही, त्यामुळे समाज जो निर्णय घेईल तो तीस तारखेला जाहीर करू, असे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलंय. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.